MAHARASHTRA राज्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं वसमत तालुक्यातील दुकानदारांचे मागील 4 ते 5 महिन्यापासूनचं कमिशन आणि इतर अडचणी, मागणी, समस्या यावर कोणतेही सकारात्मक भूमिका न घेतल्यामुळं महासंघाच्या वतीनं आयोजित जाहीर आंदोलन करण्याबाबतचं निवेदन तहसीलदार यांना आज देण्यात आलं आहे. त्यावेळी तालुका अध्यक्ष कैलास कंधारकर, तालुका संघटक श्रीनिवास पोरातजार, उपाध्यक्ष शिवाजी वाघमारे, सचिव चंद्रमुनी म्हस्के, सहसचिव सुभाष महाजन, सहचिटणीस विठ्ठल डोके, चिटणीस सुभाष कंधारकर, कार्यकारी अध्यक्ष सखाराम डोळसे, बालाजी दातार, नारायण जाधव यावेळी इतर दुकानदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्वस्त धान्य दुकानदार तालुका वसमत यांच्या वतीने 1 जानेवारी 2024पासून संप पुकारलेला आहे. आम्ही सर्व स्वस्त धान्य दुकानदार 1 जानेवारीपासून धान्य वाटप करणार नाही व मशीन लाईव्ह करणार नाहीत. आमच्या काही मागण्या, 5 मागण्या आहेत. जे आम्हाला दरम्याला जे आम्हाला जे कमिशन भेटते ते कमिशन आमच्या महिन्याच्या महिन्याला आम्हाला भेटत नाही आणि आम्हाला मालसुद्धा मोपून वरून भेटत नाही आणि आम्हाला जे कमिशन आहे आम्हाला हे तुटपुंज कमिशन असून आमच्या उपजीविका होत नाही. तरी आम्हाला शासनानं 500 रुपये क्विंटल मागं प्रति क्विंटल कमिशन द्यावं किंवा अन्यथा महिन्याला 50,000 रुपये वेतन द्यावं अशी आमच्या मागण्या सरकारकडे आम्ही मांडलेल्या आहेत आणि त्या निषेधार्थ आम्ही सर्व रास्तभाव दुकानदार तालुका वसमतच्या वतीने संप पुकारत आहोत. या ठिकाणी सर्व दुकान जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतील आणि राहणार आहेत. हे सर्व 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 दुकानाचा आम्हाला पाठिंबा आहे.
दिल्लीला कधी जाणार आहेत?
16 तारखेला 16 जानेवारी 2024
रास्त दुकानदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
की बुवा आम्ही मला सगळ्यासोबत आम्ही आमच्या पाठीशी राहा आणि जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला जसं कमिशन वाढीव भेटले पाहिजे आणि जास्तीत जास्त उपजीविका दुकानदाराची या ठिकाणी चालली पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला लोकांना माल व्यवस्थित वाटप करता आला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही सर्व रास्तभाव दुकानदार या संघटनेसोबत आहे. हा संप पूर्ण ऑल MAHARASHTRA च्या देशभरात चालू आहे आणि आमच्या येईल त्या 16 तारखेला दिल्ली येथे आमचा मोर्चा आहे, अधिवेशन रामलीला मैदान या ठिकाणी आमचा संसद भवनला आमचा मोर्चा जाणार आहे 16 तारखेला येईल त्या.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.